नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजपासून आपल्या नाश्ता सिरीजला सुरुवात होत आहे आणि आपण त्यामध्ये पहिला पदार्थ तयार करणार आहोत तो म्हणजे कांदा पोहे. अगदी एकदम वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला हा नाश्त्याचा प्रकार सांगणार आहे. नेहमीचाच आपण ज्या पद्धतीने तयार करतो हा पदार्थ एकदम त्याच्या वेगळी पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर वेळ न करता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी बघा मी इथे जाड पोहे घेतलेले आहे आणि मी तुम्हाला 4 जणांचं प्रमाण सांगत आहे. पोहे आपल्याला जाडच निवडायचे आहेत. पातळ पोहे आपल्याला अजिबातही या पोह्यांसाठी लागत नाहीत. तर आता हे पोहे आपण छान साफ करून घेतलेले आहेत आणि पोहे पूर्ण भिजतील एवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पोह्यातील पाणी आपल्याला लगेचच वेगळं करायचं आहे. पोहे पाण्यात अजिबातही आपल्याला जास्त वेळ ठेवायचे नाहीत. आता अशा पद्धतीने यातलं पाणी वेगळं केलेलं आहे आणि आता एका भांड्यात आपण 1 पडी एवढं तेल घालून घेणार आहोत. तेल छान तापल्यानंतर किंवा कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये लहान 1 वाटी एवढे मी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे छान लालसर रंगाचे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने शेंगदाणे तळून घेतल्यानंतर पोह्यांमध्ये छान कुरकुरीत आपले असे शेंगदाणे लागतात. त्यासाठी सर्वात आधी आपण शेंगदाणे तळून घ्यायचे. आता त्याच तेलामध्ये आपण 1 चमचाभर एवढी मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुटल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा एवढे जिरे घालायचे आहेत. आणि आता इथे 2 मोठे कांदे मी कापून घेतलेले आहेत बारीक, ते कांदे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं कांदे पोहे तयार करताना. आता इथे 3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक, त्यासुद्धा मी या कांद्याबरोबर तेलात घातलेल्या आहेत आणि कढीपत्तासुद्धा आता आपल्याला घालायचा आहे. छान आता आपण कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांदा छान आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपला कांदा थोडा शिजल्यानंतर किंवा रंग बदलल्यानंतर यामध्ये आपण बटाटा घालणार आहोत. बटाटा आपण एक मध्यम आकाराचा इथे वापरायचा आहे. बटाटा छान सोलून आणि कापून घेतल्यानंतर पाण्यामध्ये ठेवलेला होता. आता तो बटाटा आपण घातल्यानंतर छान कांदा आणि बटाटा आपण शिजू देणार आहोत. बटाट्याचे काप जास्त जाडसुद्धा करू नका किंवा पातळही नाही, कारण बटाटा शिजला जाईल आणि कांदा तसाच राहील. तर आता छान असं परतून घेतल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत आणि 5 मिनिटांची एक वाफ काढून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही अजून कांद्याचा रंग आपला बदललेला नाही आणि बटाटासुद्धा शिजायचा राहिलेला आहे. तर आपण अशा पद्धतीने चेक करायचं. परत एकदा आपण यावर झाकण ठेवून 5 मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत. आणि आता 5 मिनिटानंतर झाकण काढणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे आणि बटाटासुद्धा आपला शिजलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान असा कांदा शिजवून घ्यायचा आहे आणि बटाटासुद्धा. आता यामध्ये लहान पाव चमचा एवढी हळद आणि लहान 1 चमचा एवढी धनेपूड घालायची आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
इथे आपण मसाल्याचा वापर करणार नाही आहोत. छान मिक्स झाल्यानंतर एक महत्त्वाची ट्रिक म्हणजे आपण ते घालणार आहोत ते म्हणजे पाऊण ग्लास एवढं पाणी. आता तुम्ही म्हणाल पोहे आणि पाणी, तर हो, हीच एक खास पद्धत आहे ही पोहे करण्याची. आणि यामध्ये घालणार आहोत आपण चवीप्रमाणे मीठ व आता आपण साखर घालणार आहोत, ती म्हणजे यामध्ये मी घालणार आहे 2 चमचे पोहे खाण्याची एवढी साखर. तुम्ही जर गोड कमी खात असाल तर कमीही घालू शकता. आता छान ही फोडणी आपण तयार केलेली आहे, ही छान अशी मिक्स करून घेणार आहोत आपण आणि या फोडणीला आपण उकळी येऊ देणार आहोत. तर आपण पाहू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. आता ही फोडणी आपण पोह्यांवर घालणार आहोत. तर पाहू शकता अशा पद्धतीने ही फोडणी तयार करायची आहे. आता जे भिजवलेले पोहे आहेत ते पाहू शकता तुम्ही, हाताने छान असे आपल्याला मोकळे करायचे आहेत. पोहे आपल्याला जास्त भिजू द्यायचे नाही, अशा पद्धतीने पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. अगदी लगेचच पाणी वेगळं करायचं आहे, ही एक टिप तुम्ही लक्षात ठेवायची. आता हाताने छान असे सुटसुटीत आपल्याला पोहे करून घ्यायचे आहेत आणि जी तयार केलेली फोडणी आहे आपल्याला ती आता या पोह्यांवर ओतून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल गरम फोडणी असल्यामुळे पोहे जास्त असे गचगच किंवा चिपचिप असे तयार होतील, तर अजिबात नाही. आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीरसुद्धा वरून घालायची आहे. फोडणी गरमच असल्यामुळे पोहे गरम करण्याची आवश्यकता नाही. आता ही गरम फोडणी ओतल्यानंतर छान पोहे असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि खरंच सांगते, हे पोहे तुम्ही दिवसभरही जरी ठेवले तरीही पोहे अजिबातही कडक होणार नाही, तेलकट होणार नाही. तुम्ही एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने हे पोहे. आता हे आपले बघू शकता पोहे असे तयार झालेले आहेत. आता आपण वरून तळून घेतलेले शेंगदाणे यावर घालणार आहोत. तुम्ही एकदा ही पोहे करण्याची पद्धत नक्की ट्राय करून बघा. आता बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आपण घालणार आहोत. तुमच्याकडे जर बारीक शेव असेल तर ती सुद्धा यावर तुम्ही घालू शकता आणि खोबरा खीससुद्धा वरून घातलेला आहे. अशा पद्धतीने आपले हे कांदा पोहे आता तयार झालेले आहेत आणि वरून छान असं लिंबू.
तर अशा पद्धतीने आपले आता हे कांदे पोहे तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा घरी करून बघा. 100% रेसिपी फेल होणार नाही आणि तुमचे पोहे दिवसभर जरी राहिले तरी असे नरमच पोहे राहतील. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. पुन्हा आपण अशाच एका नाश्त्याच्या प्रकारासोबत पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.